भगवान श्री दत्तात्रेय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले सद्गुरू Ramannath Maharaj यांची तपोभूमी तसेच संजीवन समाधीभूमी आणि या संजीवन समाधी सानिध्यामध्ये सद्गुरू Ramannath Maharaj यांच्या कृपा आशीर्वादाने तसंच भगवान दत्तात्रेय यांच्या कृपादृष्टीने आजचा फाल्गुन मासामध्ये असणाऱ्या विनायकी चतुर्थी, या विनायकी चतुर्थीचा हा सहस्रनाम हवन संपन्न झालेला आहे. भगवंताच्या अखंड असणाऱ्या या कृपादृष्टीमुळे मनुष्याच्या जीवनातील असणारा भौतिक स्वरूपाचा आमूलाग्र बदल अध्यात्म जीवनाच्या या साधनेमध्ये त्याला विविध अशा गुणात्मक क्रियेद्वारे मार्गस्थ करत असतो. आणि ही भगवंताची कृपा सद्गुरु कृपेशिवाय शक्य नाही. सद्गुरु परम ईश्वर की ज्या ईश्वराच्या अद्वितीय अशा दिव्यात्मक शक्तीच्या या माध्यमातून मनुष्य जीवनामधला अनैतिक विचारांचा लोप होऊन, भौतिक विचारांचा लोप होऊन त्या मनुष्यामध्ये सद्गुणांची चेतना ही सद्गुरू आपल्या कृपादृष्टीने ही करत असतात. कारण सांगायचं उदाहरण असं आहे की एक दगड आहे, तो दगड अनेक काळ जंगलामध्ये त्या नदीच्या काठावर अविरतपणे ऊन, पाऊस, वारा हा खात असतो. पण केव्हा मूर्तिकार त्याला मूर्ती बनवण्यासाठी त्या दगडांचा जेव्हा चयन करत असतो तेव्हा मूर्तिकार आपल्या दिव्य अशा कलेच्या माध्यमातून हा दगड परिपक्व आहे आणि याच्यातून परमेश्वराची मूर्ती घडू शकते या नियोजनात्मक असणाऱ्या सकारात्मक दृष्टीने त्या दगडाची निवड करून त्या दगडामध्ये परमेश्वराची आकर्षक मूर्ती हा निर्माण करत असतो आणि ती निर्मित असणारी मूर्ती मंदिरामध्ये स्थापन होते, त्याला देवत्व प्राप्त होत असतं. जसं त्या दगडामध्ये मूर्ती घडणार आहे, ती मूर्ती घडवता वेळेस ती मूर्ती कुठेही तडकणार नाही आणि त्या मूर्तीचा अखंड वास त्या मंदिरामध्ये देवत्वाला प्राप्त होईल. ही जशी दूरदृष्टी मूर्तिकाराची असते, तसेच सद्गुरू जेव्हा भक्ताला आपल्या जवळ बोलवत असतात आणि त्याच्या साधनात्मक क्रियेद्वारे त्याच्याकडून एक एक साधना करून घेत असतात, कारण सद्गुरूंना माहिती आहे की या बालकाचा जन्म या पृथ्वी तलावर विशिष्ट अशा सेवेसाठी, विशिष्ट अशा कार्यासाठी झालेला आहे. आणि अशा या दगड स्वरूपी असणाऱ्या सामान्यातील सामान्य भक्तामध्ये त्या ईश्वराची कृपादृष्टी प्राप्त करून देण्याचं कार्य सद्गुरू करत असतात. मग सद्गुरू सानिध्यामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा सद्गुरू सानिध्यामध्ये येत असताना आपण आपल्या प्रापंचिक अवगुणांचा हा लोप केला पाहिजे. जिथपर्यंत एखादा वाईट गुण सोडत नाही तिथपर्यंत चांगला गुण आपल्या शरीरामध्ये आपण निर्मित करत नाही. कारण प्रकृतीचा नियम आहे, प्रकृतीच्या या नियमामध्ये प्रकृतीच्या या संचालन कार्याद्वारे तुमच्या शरीरामध्ये अवगुणांचा लोप केव्हा होईल? जेव्हा सद्गुणांची निर्मिती होईल. आणि जेव्हा सद्गुरू कृपादृष्टीने सद्गुणांची निर्मिती झाल्याच्या नंतर त्या अवगुणांचा लोप झाल्याच्या नंतर तुमच्या या शरीरामध्ये, या शरीराच्या चारे बाजूनी सद्गुरू कृपादृष्टीचं वलय हे निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि या कृपादृष्टीच्या अंतर्गत अनेक अशा परमेश्वराचं दर्शन सद्गुरू तुम्हाला अनेक अनुभूतीतून देत असतात. फक्त आपण वाईट सोडलं पाहिजे आणि चांगलं स्वीकारलं पाहिजे. शिष्यत्वाची झोळी घेतल्याच्या नंतर जर तोच प्रापंचिकपणा सद्गुरू सानिध्यामध्ये राहिला, तोच अहंकारपणा सद्गुरू सानिध्यामध्ये राहिला, मी सर्वश्रेष्ठ शिष्य आहे आणि रमणनाथ महाराजांची कृपा फक्त माझ्यावर आहे, हा अहंकारात्मक गुण जर आपल्यामध्ये निर्माण केला, सद्गुरू अशा व्यक्तीला कधीच जवळ करत नाही. कारण सद्गुरूचं एक वाक्य आहे, रमणनाथ महाराजांचं एक वाक्य आहे, कि घमंड को तेरे और मेरे बीच में कभी आने मत देना. एक बार वो तुम्हारे और मेरे बीच में आ गई ना, मैं तुझे मिल सकता हूँ ना तुम मुझे मिल सकते हो. इसलिए उस घमंड को अपने पीछे ही रखना. सद्गुरु रमणनाथ महाराजांनी अनमोल अशा आपल्या या वाणीतून प्रत्येक भक्ताला हा एकच बोध दिलेला आहे की ईश्वराची प्राप्ती आपल्या नम्रतेमधूनच निर्माण होणार आहे. शिष्यत्व हे शिष्यत्व जेव्हा आपल्या शरीराच्या द्वारे आपल्याला जेव्हा गुरुसमोर प्रदान करायचं असतं, तेव्हा नम्र भाव हा सर्वश्रेष्ठ भाव आहे. कारण नम्र भावाशिवाय तुमची असणारी भक्ती ही शुद्ध होत नाही. कारण भक्तीमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. भक्तीमध्ये स्वार्थ आहे, भक्तीमध्ये अहंकार आहे, भक्तीमध्ये क्रोध आहे, भक्तीमध्ये लोभ आहे. आणि भक्ती ही गंगेप्रमाणे ही निर्मळ आहे. रावणाने आपली भक्ती ही अहंकाराने निर्मित केली की मी महादेवांना लंकेमध्ये घेऊन जाईल. महादेव प्रसन्न झाले, पण महादेवाने बघितलं की याच्या भक्तीमध्ये अहंकार आहे आणि मग दिलेला आत्मलिंग समस्त देवतांच्या, गणपतींच्या आशीर्वादाने गोकर्ण या क्षेत्रामध्ये स्थापित झालं. जर ती भक्ती शुद्धतेची असती ना, तर महादेव लंकेमध्ये गेल्याशिवाय राहिले. भक्तीचे अनेक प्रकार आहेत. तुमच्या षटविकारांनी निर्मित केलेली भक्ती ही परमेश्वराला स्वीकृत नाही. तुमच्या शुद्ध मनामधून निर्माण होणारी परमेश्वराबद्दल असणारी भक्ती ही परमेश्वराला स्वीकृत आहे. मग एखादा भक्त नवीन येतो आणि त्याला लगेच सद्गुरू रमणनाथ महाराज हे आपल्या अनुभूती का देतात? कारण त्या भक्तीमध्ये शुद्धता आहे, त्या भक्तीमध्ये लोभ नाही, त्या भक्तीमध्ये स्वार्थ नाही. त्या भक्ताला एक शुद्ध अंतकरणामध्ये हा शुद्ध भाव हा तो निर्माण करतो की सद्गुरू रमणनाथ महाराज हे माझ्यावर कृपादृष्टी करतील आणि माझ्यावर कृपादृष्टी केल्याच्या नंतर माझा उद्धार होईल. आणि म्हणून तो सद्गुरू रमणनाथ महाराजांचं शुद्ध अंतकरणाने नामजप करत असतो.
आणि हे प्रत्येक शिष्याने आपल्या भक्तीचं हे माध्यम हे शिकलं पाहिजे. ज्यांनी ब्रह्मांडाची निर्मिती केली, जो ब्रह्मांडाचा चालक आहे, जो ब्रह्मांडाचा निर्माता आहे, जो ब्रह्मांडाचा संहार करता आहे, की ज्यांनी ही सृष्टी निर्माण करता वेळेस प्रत्येक जीवमात्रातील असणाऱ्या अवयवांची एक चूक ही न करता निर्मिती केली, ज्यांनी या ब्रह्मांडामध्ये समस्त जीवमात्रांच्या हितार्थ पृथ्वीच्या संचलन क्रियेच्या अंतर्गत एक एक जीव मात्रेची निर्मिती केली, त्या परमेश्वराला तुमची असणारी आवश्यकता का माहिती नाही? जरूर माहिती. ज्यांनी जन्म पृथ्वीवर दिलेला आहे, ज्यांनी या पृथ्वीवर जन्म देऊन तुमचा उद्धार केलेला आहे, त्या परमेश्वराकडे मागण्याची आवश्यकता नाही. तो न मागताही देईल. म्हणून तुमच्या अंतःकरणामधली शुद्ध भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे आणि या शुद्ध भक्तीच्या माध्यमातून तो तुमच्यावर कृपादृष्टी केल्याच्या शिवाय राहणार नाही. आणि अशी सद्गुरू Ramannath Maharaj आणि भगवान दत्तात्रयाची सेवा आपल्या हातून अखंड हो, ही सद्गुरू Ramannath महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय रमणनाथ.
जय जय गुरु महाराज.